अमरावतीतही स्वातंत्र्यदिनी मांसविक्रीला बंदी, महापालिका उपायुक्त मेघना वासनकर यांचे आदेश जारी. स्वातंत्र्यदिनी कत्तलखाने व मांस विक्रेत्यांनी दुकानं बंद ठेवण्याच्या मुद्द्यावरून आधीच राज्यभरात राजकीय वातावरण तापलं असताना आता अमरावती महापालिकेनेही मांस विक्रीची दुकानं बंद ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. दरम्यान अशा निर्णयामुळे मांस विक्रेत्यांना उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होतच आहे, परंतु नागरिकांच्या खाण्याच्या अधिकारावरही बंधने घातली जात असल्याचा आरोपही या निमित्तानं होत आहे. स्वातंत्र्यदिनी कोणतेही मांस विक्रीचे दुकान वा कत्तलखाने सुरू ठेवल्यास कल्याण डोंबिवली महापालिकेने बंदी घातली आहे. त्यामुळे विरोधी पक्षांसह इतरही संघटनांनी या विषयावरून तेथील प्रशासनाला चांगलंच फैलावर घेतल्याने राज्यभरात हा चर्चेचा व वादग्रस्त विषय ठरला आहे. त्यातच आता अमरावती महापालिका उपायुक्त मेघना वासनकर यांच्या स्वाक्षरीचेही त्याच पद्धतीचे पत्र जारी करण्यात आले आहे. संबंधित ज्येष्ठ स्वास्थ्य निरीक्षक व स्वास्थ्य निरीक्षकांनी आपापल्या क्षेत्रातील मांस विक्रीच्या दुकानांवर लक्ष ठेवावं, तसेच कुणीही मांस विक्री केल्यास त्या दुकानदाराविरोधात संबंधित पोलीस ठाण्यात तक्रारही देण्याच्या सूचना उपायुक्तांनी दिल्या आहेत. अर्थात तत्कालीन सभागृहाने याबाबत ठराव घेतला असल्याचं, त्यानुसार केवळ अंमलबजावणी केली जात असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली. विशेष म्हणजे केवळ स्वातंत्र्य दिनच नव्हे तर प्रजासत्ताक दिन, जैन समाजाचे पर्युषण पर्व, गांधी जयंती, रामनवमी यासह इतरही काही दिवशी मांस विक्रीला बंदी घालण्याचे शासनाच्या नगरविकास विभागाचे आदेश असून याबाबत शासन निर्णय 29 जून 2019 रोजी जारी झाला आहे. या शासन निर्णयानुसार अमरावती महापालिकेनेही जुलै 2019मध्ये ठराव पारित केला आहे. अलीकडच्या काळात नवरात्रोत्सव, कावड यात्रा, श्रावण सोमवारसारख्या सण उत्सवांच्या काळातही मांसविक्री बंद ठेवण्याची मागणी करण्यात येत आहे. मात्र यामुळं मांस विक्रेत्यांना उदरनिर्वाहाचा प्रश्न उपस्थित होतो आहे. या संदर्भात मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनीही माहिती दिली.
स्वतंत्रता दिवस पे ये सभी बिक्री पर और कत्ल पर बंदी रहने वाली है।
कितने दिनों की बंदी रहेगी मैडम?
एक दिवस के लिए हम इसको करने वाले हैं।
एक दिवस 15 अगस्त.